शिवसेनेमध्ये ही परिस्थिती आहे. दुसरीकडे भाजपच्या कोणकोणत्या नेत्यांच्या कुटुंबियांना तिकीट वाटप करण्यात आलेलं आहे, पाहूया माझाचा एक स्पेशल रिपोर्ट.
यांचं नाव आहे आकाश पुरोहित. मुंबई भाजपचे माजी अध्यक्ष राज पुरोहित यांचे चिरंजीव. भाजपनं त्यांना कुलाब्यातल्या दोनशे एकवीस क्रमांकाच्या वॉर्डातून उमेदवारी दिली आहे. चौतीस वर्षांचे आकाश पुरोहित गेली पंधरा वर्ष भाजपच्या युवा मोर्चाचं काम करतायत. म्हणजे फक्त एकोणीस वर्ष वय असल्यापासून काय ते डेडिकेशन. आता कुलाब्यात लोकांसाठी पंधरा वर्ष काम करणारा हा एकच चेहरा होता का, याचं संशोधन करायला पाहिजे.
पार्टीने माझ्यावर भरोसा ठेवलेले आहे, माझ्यावर भरोसा देखील मी राजसाहेबांचे एक सुपुत्र आहे ते देखील नाही. मुंबई अध्यक्ष होते, प्रेशर ते होते की मुंबई अध्यक्ष असून ते त्यांच्या भाऊंना तिकीट देत असणारे होते, पण ते प्रेशर नाही आहे, आता प्रेशर नाही आहे. पंधरा वर्षाचे काम देखील त्यांनी मला तिकीट दिलेले आहे.
आता पार्टीने किरीट सोमय्याचे नील आपण दिलेले आहे दोन तीन, ते स्वतः पार्टीमध्ये काम करतात, ते स्वतः पदाधिकारी आहे आणि त्यांची वय थर्टी फोर झालेली आहे, त्यांच्या मुली आहे, मुली आहे पण आहे. तो आता ते सांगायचे की ते वडिला कारणे मिळालेलं ते नाही आहे, ते त्यांची योग्यता कारण त्यांचा तिकीट मिळेल.
राजपुरोहितांना एकट्यालाच टार्गेट करण्याचं काहीच कारण नाहीये, कारण स्वच्छ आणि पारदर्शी कारभाराबद्दल रोज मूल्य शिक्षणाचा तास घेणारे किरीट सोमय्या यांनाही मुलाच्या कामाचं कौतुक आहे. त्यामुळे मुलुंडच्या एकशे आठ क्रमांकाच्या वॉर्डात प्रचंड शोध घेतल्यानंतर भाजपला सापडले कोण, तर नील सोमय्या. यालाच म्हणतात party with difference.
Narendra Modi असो, अमित शहा असो, देवेंद्र फडणवीस असो की असो की किरीट सोमय्या असो, आपल्या नातलग किंवा कुठल्याही व्यक्तीवर अन्याय होणार नाही ते पाहायचं. नील सोमय्या त्याच्या कर्तृत्वामुळे जर पुढे येत असेल तर तो किरीट सोमय्याचा मुलगा आहे म्हणून त्याच्यावर अन्याय होता कामा नये. मोदींनी सांगितलं वशिलेबाजी नको, त्या निर्णयात किरीट सोमय्याचा सहभाग नको.
गोरेगावातून महिला बालकल्याण राज्यमंत्री विद्या ठाकूर यांनाही उमेदवारांची चणचणच भासत होती. महिनाभर शोध घेतल्यानंतर पन्नास नंबरच्या वॉर्डासाठी त्यांना उमेदवार सापडला, तोही घरातलाच मुलगा दीपक ठाकूर.
शिवाय भाजप नगरसेवक विठ्ठल खरटमोल यांच्या पत्नी रुक्मिणी यांनाही भाजपनं एकशे अठ्ठेचाळीस क्रमांकाच्या वॉर्डातून उमेदवारी दिली आहे.
भाजप जेव्हा आरोप करतो घराणेशाहीचा, तेव्हा तुम्ही तुमच्या पक्षामध्येही काय चाललंय तेही बघा. म्हणजे खाली खालच्या ग्राउंड लेवलला कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे ते सुद्धा तुम्ही बघितलं तर हेच दिसेल की कार्यकर्तेही नाराज आहेत. शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी सगळ्याच पक्षांमध्ये आजकाल ही घराणेशाही सुरू झालेली आहे आणि हे कोणीच नाकारू शकत नाही.
चहा विकणारे मोदी पंतप्रधान झाले. अवघ्या जगाला त्यांचं अप्रूप होतं. त्यांनी माँ बेटे की सरकार म्हणत सोनिया आणि राहुलवर टीकेचे बाण सोडले. लोकांची भावनाही तशीच होती. पण आता चहा विकणाऱ्यांची, वर्षानुवर्ष पक्षातल्या नेत्यांच्या पताका वाहणाऱ्यांची, जय होच्या घोषणा देणाऱ्यांची संधी कमी झाली आहे. कारण भाजप नेत्यांना प्रचंड उत्साही, निरपेक्ष आणि कष्टाळू कार्यकर्ते फक्त घरातच सापडतायत. असो, चालायचंच. नेता होणं किती सोपं असतं हे एकदा दानवेंनी माझा कट्ट्यावर सांगितलं होतं, त्याचीच आठवण झाली.
जे बाप करतो तेच पोरं करतात. आम्ही काही उद्योगपती नाही आहे, कुठला एखादा राज्यात उद्योग नाही आमचा, कुठला बिझनेस नाही आमचा. आम्ही राजकारण करत असताना पोरं बिल्ले वाटत होते आमचे, बिल्ले वाटता वाटता हँडबिल वाटायला लागले, हँडबिल वाटता वाटता आता भाषणं करायला लागले, भाषणं करता करता आमदार झाले.